नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भणसाळी विद्यामंदिर टाकळीचा निकाल 90%. नागपूर जिल्हा सावनेर तालुक्यातील भणसाळी विद्यामंदिर टाकळी यांनी आपल्या यशाची परंपरा कायम ठेवत 62 विद्यार्थ्यापैकी 56 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. या शाळेमधून वैभव बावनकर यांनी 83% घेऊन प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर प्रशांत भट्टे 70% घेऊन द्वितीय क्रमांक पटकावला आहे. जानवी चुटे या विद्यार्थिनीने 66.60% घेऊन तृतीय क्रमांक पटकावला आहे. याप्रसंगी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व पुष्पगुच्छ देऊन शाळेच्या पटांगणात त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने संस्थेच्या सचिव प्रेमाबाई ठाकूर, मुख्याध्यापिका लता गहिरवार, संदीप मोरांडे, प्रीतम टेकाडे, पंकज चारथळ, संगीता वाठुळकर, मीना कोंगरे, जयंत वंजारी, विक्रम वानखेडे, सागर पिंपळे, ओमप्रकाश सेंगर, रेखा मोतीलिंगे, अविनाश कोलते, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, चंद्रशेखर इंगोले, उज्ज्वला गायकवाड व शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पालक वर्ग, विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.